आणि तो जायला लागला. बघता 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 त्या वडाच्या झाडाजवळ आला तो. राम राम राम, काही नाही हो, एक वडाचं झाडाचं पान फक्त खाली पडलं. राम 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 करत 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 घरी केव्हा आला त्यालाच कळालं नाही. घरी केव्हा आला त्याला कळालंच नाही. माझा सांगण्याचा उद्दिष्ट एकच होता, काय, जर आपण फक्त भगवान परमात्माचं दास स्वीकारलं, भगवंताचं आपण फक्त नामचिंतन मुखात घेतलं, आपण जर त्याच्या दास झालो, कशातली बी बारीकली बारीक वाट आपल्या जीवनात येऊ द्या, आस म्हणजे वाट सहज पार निघून जाते महाराज. एवढंच जाऊ द्या. आता काही माता माऊली राहतात, माता माऊली यांना घाट म्हणजे काय हे माहितीच नसतं. घाट डोंगरामधून जाता, काही आता आमच्याकडं कन्नडचा घाट, इकडं काही घाट असतील, मग काही घाटांमध्ये त्यांना माहित नाही. एक माऊली नवीनच गाडीत बसते आणि गाडीत बसल्यावरती ती डायरेक्ट बसते तर बसते, खिडकीजवळच बसते. खिडकीजवळ बसली तर मग ते एवढी खोल दरी वगैरे, मग तिचं नाम चिंतन चालू होऊन जातं, राम राम. भगवंताचं आपण जर दास स्वीकारलं तर भगवंत आपल्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. एक उदाहरण सांगू, माझ्या वडिलांनी गुरुवर्य पापांचं दास्यत्व स्वीकारलं असेल. माझ्या वडिलांनी श्री हबप शांती ब्रह्म एकनाथजी महाराज कोष्टी पापांचं दास्यत्व स्वीकारलं असेल. पापांनी माझ्या वडिलांवरती अशी काही कृपा केली, अशी कृपा केली ती कल्पकल्प संपू शकत नाही. आणि माझ्या वडिलांनी माझ्यावरती आणि माझ्या आजोबा बाबांनी, माझ्या निवृत्ती बाबा बाबा म्हात्र्यांनी अशी काही माझ्यावरती कृपा केली, पापांनी अशी कृपा केली, ती माझ्यावरती कृपा केलेली ती कल्प कधी कधीच संपू शकत नाही महाराज. मग माझं सांगण्याचं उद्दिष्ट एकच आहे, जर आपण भगवान परमात्माचं दास झालो, साधू संतांचं जर आपण दास्यत्व स्वीकारलं, ते आपल्यावरती अशी कृपा करतात, अशी कृपा करतात, कल्पोकल्पी संपत नाही. अभंगाचं तिसरं चरण.
कृपादान केले संती संती, कृपादान केले संती,
कृपादान केले संती, कृपादान केले संती,
कृपादान केले संती, कल्पांती सरेना, कल्पांती सरेना, कल्पांती सरेना, मनविता त्याचे दास दास, मनविता त्याचे दास, दास म्हणविता त्याचे दास दास म्हणविता त्याचे दास दास.
कृपा दान केले संती कल्पांती ही सरेना. जर माऊली ज्ञान, आता बघा तुम्ही कृपा करा महाराज, संतांच्या आपण जर दास स्वीकारला तर भगवंत आपल्यावरती कृपा करतो, अशी कृपा करतो ती कल्पकल्पी संपत नाही. एक छोटंसं उदाहरण बघा तुम्ही, रेडा माहिती का तुम्हाला? रेडा इकडच्या भाषेत रेडा, याला रेडा माहितीच असेल बरोबर. तर याला किती निर्बुद्ध प्राणी हो, किती निर्बुद्ध प्राणी, एवढा निर्बुद्ध प्राणी, एवढा निर्बुद्ध प्राणी, फक्त एवढा निर्बुद्ध जो प्राणी तो फक्त ज्ञानोबारायांच्या संगतीत गेला. ज्ञानोबारायांनी त्याच्यावरती अशी कृपा केली, त्याच्या मुखातून वेद बोलू लागला. वेद ज्ञानेश्वर महाराजांनी त्याच्यावरती अशी कृपा केली, रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. रेड्या मुखी वेद, रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. एक सांगू, अहो आमच्यासारखे आमच्यासारखे रेडे हजारो रेडे फक्त ज्ञानोबारायांजवळ गेले, माऊलीच्या समाधीवरती डोकं ठेवलं. आमच्यासारखे हजारो रेडे आज हजारो लोकांसमोर बोलतात. याची कृपा फक्त ज्ञानोबारायांची कृपा आहे महाराज. हा ज्ञानोबारायांची कृपा आहे. ज्ञानोबाराय आमच्या सारख्यांवरती कृपा करतात आणि आज आम्ही एवढ्या मोठ्या लोक लोकांमध्ये बोलत असतो. ही ज्ञानोबारायांची कृपा आहे. कृपा दान केले कल्पांतीर ही सरेना. पण कोण ज्ञानोबाराय? अहो ते ज्ञानोबाराय ज्यांनी जड भिंत चालवली, चालविली जड भिंत हरली चांग याची भ्रांत. कोण ज्ञानोबाराय? ते ज्ञानोबाराय ज्यांच्या दारासमोर सोन्याचा पिंपळ, जयाची द्वारी सोन्याचा अंगे ऐसे बळ रेडा बोले, ते ज्ञानोबाराय. अहो कोण ज्ञानोबाराय? अहो ज्यांनी ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ आपल्या पदरात टाकलाय ते ज्ञानोबाराय. कोणता ग्रंथ टाकला? अहो ज्ञानेश्वरी. या ठिकाणी या ठिकाणी ज्ञानेश्वरी मुखोद्गत बापा यांची तर ज्ञानेश्वरी मुखोद्गत आहे, पण त्यांच्याच आशीर्वादाने थोडंसं ज्ञानेश्वरीचा सुद्धा माझा अभ्यास चालू आहे महाराज. त्यांच्या आशीर्वादाने ज्ञानेश्वरीचा अभ्यास करणं चालू आहे. काही माझ्या ओव्या पाठांतर आहेत, फक्त थोडंसं म्हणून दाखवतो. काय ते ज्ञानोबारायांनी तो ग्रंथ आपल्या पदरात टाकलाय. ओम नमोची आद्या वेद प्रति प्राद्या जय जय ससवेद्या आत्मरूपा देवा तुझ गणेशू सकलार्थ मती प्रकाशू म्हणे अनुरतिदासू अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्म आशिष तेरची मूर्ती सुवेश तेत वर्णपू निर्दोष मिरवतसे स्मृती तेची अवयव देखा अंगिक भाव तेथ लावण्याची ठेव अर्थशोभा. अष्टादश पुराणे ते मणिभूषणे पदपद्धती खेवणे प्रमेयरत्नांची. पदबंध नागर तेची रंगातील अंबर जेथ साहित्यवाणी सपुर उजळाचे. देखा काव्य नाटका जे निर्धारित सौतुका त्याची ऋण जणते क्षुद्रघंटिका अर्थध्वनी. नाना प्रमेयांची परी निपुणपणे पाहता कुसरी दिसित उचित पदे माझ्या रे रत्नेबली. त्यात व्यसदिकांच्या मती तेची मेखाळा मिरवती चोखाळपणे झळकते पल्लव सडका. देखा षडदर्शन म्हणपती तेची भुजांची आकृती म्हणून विसवदे धरती आयुधे हाती. तरी तर्क तेची फरशू नीती भेदू अंकुशू वेदांत तो महारसू मुदुक मेरवे. एका हाती दंतू जो स्वभाविता खंडितो तो बौद्ध मत संकेतो वार्तिकांचा. मग सहजे सत्कार वादू बद्ध करदू वरदू धर्मप्रतिष्ठा सिद्धू अभयस्तू. देखा विवेक म्हणतो सुविमोळू तोची शुंडांदडू सरळू जेत परमानंद केवळू महासुखाचा. तरी सबद तोची दशणू जो समता शुभ्रवर्णू देव उन्मे सूक्ष्मणू विघ्नराजू. मजावगमलिया दोन्ही मीमांसा सर्वस्थानी बोधमृतात्मनी अलिसेवती. प्रमेय प्रवाल सुप्रव द्वैत्व द्वैत त्याची नुकुंभ सरीस एकवटत इव मस्तकारे. हे तिने एकवटले तेत शब्द ब्रह्म कळवले ते मिया कृपा कुरुकृपा निमिले आदिबीज. आता अभिनव वाग्विलिसिनी जे चातुर्यर्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिनी मिल्या. मज हृदय सद्गुरु जेने तारिलो संसार परू म्हणून विशेष दारू जैसा घरी. म्हणून जाण तुनी गुरु भजिजे जेने कृतकार्य होईजे जैसे मूळ संचन सहजे शाखा पल्लव संतोषती. का तीर्थी जिये भुवनी तिये घडती समुद्र वागणी ना तरी अमृत स्वादनी रस सकाळ. तैसा पुढत पुढत तोची मिया अभिवंदिला श्री गुरुची जे अभिलषित मनोरथी पुरविता तो. आता अवधारा कथा गहन जे सकाळा कौतुका जन्मस्थान की अभिनव उद्यान विवेकातृचे. ना तरी सर्व सुखाची आदी जे प्रमेय महानिधी नाना नवरसुधाब्दी परिपूर्ण की परमधाम प्रगट सर्व विद्यांचे मूळपीठ शास्त्रजात वसिष्ठ असे सांचे. ना तरी सकळ धर्माचे मायर सज्जनांचे जिव्हार लावण्यरत्न भंडार शारदाचे. नाना कथा रूपे भारती प्रगटले अशी त्रिगती अविष्करुणी महामती व्यासाचे. म्हणून हा काव्य रावो ग्रंथ गुरवितीचा ठावो इथून रसाळो रसाळपणाचा. अशा भरपूर ज्ञानोबरायांच्या ओव्यात तर पाठांतर करण्याचा प्रयत्न चालू आहे. जर अजून पापांचा जर आशीर्वाद माझ्या पाठीमागं राहिला अजून याच्यापेक्षा अधिक पटीने खूप अभ्यास लवकरात लवकर होईल हीच ज्ञानोबरायांच्या चरणी प्रार्थना करतो. हा ज्ञानेश्वरीचा अभ्यास चालू आहे. आता ते ज्ञानोबाराय त्यांनी हा ज्ञानेश्वरी सारखा हा पवित्र ग्रंथ आपल्या पत्रात टाकलेला आहे. ते ज्ञानोबाराय आपणच जर त्यांचे दास्यत्व झालो ते आपल्यावरती अशी कृपा करतील ते कल्पोकल्पी संपत नाही. अहो एवढंच जाऊ द्या, एवढंच जाऊ द्या, कुत्र्याने संगत केली, कुत्र्याने दास्यत्व स्वीकारलं, छत्रपती शिवाजी महाराजांचं दास्यत्व स्वीकारलं. तर आज सुद्धा रायगडावरती जाऊन बघा तुम्ही, छत्रपती शिवरायांचं दास स्वीकारलं, छत्रपती शिवरायांचं अफाट कार्य चालू होतं. छत्रपतींसोबत राहणारा एक वाघ्या नावाचा कुत्रा, वाघ्या नावाचा कुत्रा छत्रपती शिवरायांचं दास स्वीकारलं. तर छत्रपतींना ज्यावेळेस अग्नि डाग देण्यात आला, भर चितेमध्ये त्या वाघ्या नावाच्या कुत्र्याने उडी मारली. तर आज सुद्धा आज सुद्धा त्याची समाधी आहे. रायगडावरती जाऊन बघा, एका बाजूला छत्रपतींची समाधी आहे तर एका बाजूला वाघ्या नावाच्या कुत्र्याची समाधी. माझं सांगायचं एकच आहे की आज छत्रपतींनी त्याच्यावरती अशी कृपा केली की कल्पकल्पी संपत्ती ज्ञानोबारायांनी रेड्यावरती कृपा केली. लाखोचा समाज त्या रेड्याच्या त्या समाधीवर आडे फाटायला जातात आणि त्याच्या मस्तकावर डोकं ठेवतात महाराज. हा कृपाचा परिणाम आहे. ओ कृपा दान केले संती कल्पांतरी सरेना. पण तुम्ही म्हणणार का हो घनश्याम महाराज, आम्हाला जर भगवान परमात्म्याची आमच्यावरती कृपा करायची असेल तर अगोदर संतांच्या पायाजवळ जो लाभ आहे तो उत्तम लाभ आहे. अगोदर आपल्याला उत्तम लाभाची प्राप्ती करावी लागेल. असं कोणाचं जीवनात झालं? चला फक्त दोन मिनिटं रामायणामध्ये, आपला टाइम संपलेला आहे, मोजून पाच मिनिटं घेतला चालेल ना? हा फक्त मोजून पाच चाल देऊ? हा नाही चालेल, ओव्हर टाइमचे वेगळे आहेत बरं का. हो चला असं द्या, चला चा मोजून फक्त मोजून पाच मिनिटं घेतो. चला रामायणामध्ये दोन मिनिटं. ज्यावेळेस रामायणामध्ये गेल्यावरतीच प्रभू रामचंद्र सीतेमातेचा शोध घेत होते. सीतेमातेचा शोध घेत निघत जात असताना मध्ये एक समुद्र आडवा आला. मध्ये समुद्र आडल्या आल्यावरती भगवान प्रभू रामचंद्राने भातातला बाण काढला, बाण समुद्राला सोडणार. तेवढा समुद्र देवता प्रसन्न झाले. समुद्र देवता म्हणू लागले, देवा हा बाण सोडू नका, कारण की हा बाण सोडल्यावर तुम्हाला रस्ता मिळेल, पण जे काही जलचर प्राणी आहेत ते मरतील, हा बाण सोडू नका. मग भगवंत सांगतात आम्हाला पलीकडे जायचंय. मग त्यावेळेस समुद्र देवता सांगतात, देवा तुमच्याकडे असे काही वानर सैनिक आहेत, तुम्ही त्यांच्या हातातून काही टाका ते तरतील म्हणे. मग भगवंताने सगळे वानर सैनिक जमा केले. सगळे जमा केल्यावरती हनुमंतरायाने काय केलं, एका दगडावर रा आणि एका दगडावर म असा रामनामाचा सेतू तयार करायला सुरुवात केली. आणि त्या ठिकाणी जो तो वानर छोटं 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 दगड टाकत होता आणि टाकता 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 एक छोटासा खारीचा वाटा म्हणून खारुताई सुद्धा त्या ठिकाणी काम करत होती. आणि काम करता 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 छोटे छोटे दगड उचलायचे, पाण्यात टाकायचे, दगड उचलायचे, पाण्यात टाकायचं. एक अचानक एका वानराचा पाय खारुताईला लागला. पाय लागल्यावरती भगवान परमात्म्याने पाहिलं, खारुताईला तळ हातावरती घेतलं, तिच्या डोक्यावर हात फिरवलं आणि खारुताईला विचारू लागले, हे खारुताई सांग ना, तुझ्या अंगावरती कोणी पाय ठेवला, आपण त्याला शिक्षा करू. त्यावेळेस खारुताई सांगते, देवा जाऊ द्या ना, ठेवला गेला असेल तर ठेवला गेला. नाही नाही खारुताई सांग, आपण त्या वानराला शिक्षा करू. मग त्यावेळेस खारुताई सांगते, देवा तो तुमचा एक निष्ठा भक्त आहे, तो तुमची एकदम निष्ठावंत भक्त आहे, निष्ठा निष्ठी करणारा नाही.
निष्ठा निष्ठी करणारा नाहीये, निष्ठावंत भक्त आहे. त्यावेळेस त्या वानराला बोलवलं, कोण? मनोजवम मारुतुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम वातात्मज वानरयुत मुख्यम श्री रामदूत शरणम प्रपद्ये. असं कोण? हनुमंतराय. हनुमंतरायला बोलवण्यात आलं. मग त्यावेळेस खारुताईला विचारू लागले, कोण? रामप्रभू. रामप्रभू म्हणू लागले, सांग खारुताई हनुमंतरायला काय शिक्षा करायची? त्यावेळेस खारुताईने एकदम सुंदर उत्तर दिलं. खारुताई सांगते, देवा अशी शिक्षा करा कधीच मरण यायला नको. मग त्यावेळेस खारुताई सांगते, काय ग असं का बरं शिक्षा करायची? मग खारुताईने गोड उत्तर दिलं, देवा खार जीव आहे, हनुमंतराय संत आहे, रामप्रभू देवे, खार नावाच्या जीवाला हनुमंतराय सारख्या संतांचा पाय जर लागला नसता तर राम सारख्या देवाने डोक्यावर हात फिरवला नसता. मग आता तसं आपण खारुताई आहे, आपण तसं जीव आहेत, तुम्ही आपण जीव आहेत. जोपर्यंत ज्ञानोबराय तुकोबराय सारख्या संतांचा पाय आपल्याला लागत नाही तोपर्यंत विठेवरती उभं राहणारा जगाचा मालिक भगवान परमात्मा पांडुरंग आपल्या डोक्यावर हात फिरवू शकत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
मग संतांच्या पायाजवळ जो लाभ आहे तो उत्तम लाभ आहे. आता उत्तम म्हणजे काय? चांगलं. ज्यावेळेस आपण हवे रोडाने प्रवास करतो त्या ठिकाणी हॉटेलच्या बाहेर एक बॅनर लावलेलं लावतं, या ठिकाणी उत्तम प्रकारे जेवणाची व्यवस्था आहे. उत्तम म्हणजे काय? चांगलं. मग संतांच्या पायाजवळ जो लाभ आहे तो उत्तम लाभ आहे. अगोदर आपल्याला उत्तम लाभाची प्राप्ती करावी लागेल. तेच अभंगाच्या पहिल्या चरणात,
येतो एक संत ठाई ठाई, येतो एक संत ठाई, हा येतो एक संत ठाई, येतो एक संत ठाई, लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम उत्तम, मनविता त्याचे दास दास, मनविता त्याचे दास दास, मनविता त्याचे दास दास, मनविता त्याचे दास, लाभ.
संतांच्या पायाजवळ जो लाभ आहे तो उत्तम लाभ.
जोपर्यंत आपण उत्तम लाभाची प्राप्ती करत नाही, जोपर्यंत आपण उत्तम लाभाची प्राप्ती करत नाही तोपर्यंत आपल्याला जगाचा मालिक भगवान परमात्मा आपल्याला भेटू शकत नाही. चार चार चौघा चरणाचा भावार्थ संपलाय. एकदा आपण भगवान परमात्माचं नाम चिंतन करू. सगळ्यांनी हात वरती करा, सगळ्यांनी दोन मिनिटं हात वरती करा सगळ्यांनी, आणि माझ्या पाठीमागं बोलायचं हा सगळ्यांनी. हा, हे देवा, थोडं जोरात तर बोला, हे देवा. अहो चला, कोणाचा आवाज जोरात येतो? हे देवा, आम्हाला कधी नेवा? जायचं नाही ना, इथंच थांबायचंय ना, तर भगवंताचं भजन करा. विठो
रखुमाई हरी जय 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 विठोबा रखुमाई हरी हरी जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई हरी हरी जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई हरी हरी जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
हात वरती, हात वरती, हात वरती. शेवटी जाता जाता मोजून फक्त पाचच मिनिटं घेतो. चौघ चरणाचा भावार्थ संपलेला आहे, चौघ चरणाचा भावार्थ संपलेला आहे. तुकोबारायांनी या अभंगात आपल्याला सांगतात की बापो, त्या भगवान परमात्माचा आपण जर आपण दास स्वीकारला तर भगवंत आपल्यावरती कृपा करतो. मी ज्यांचा अभंग घेतलं तर आज ते जगद्गुरु तुकोबाराय हे तो एकच संत अठाई लाभ पायी उत्तम. शेवटी शेवटी जाता जाता एकच सांगून जातो, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, व्यसनापासून दूर राहा आणि आपल्या देश देवधर्माचं रक्षण करा. या देशाचं रक्षण, या धर्माचं रक्षण तुम्हाला ना आपल्यालाच करायचंय बरं का. अरे या धर्माच्या रक्षणासाठी ज्यांनी प्राण दिला अरे त्या संभाजी राजांना कधीतरी डोळ्यासमोर ठेवा. अरे ज्यावेळेस संभाजी राजाला पकडलं गेलं, अरे ज्यावेळेस संभाजी राजाला पकडलं गेलं, संभाजी राजाला सांगितलं गेलं धर्म चेंज करायची वेळ येऊन गेली, पण तरी माझा संभाजी राजा झुकला नाही, नमला नाही. अरे का झुकेल? अरे दुनिया पे राज किया था उसने, अरे किस मौत का वो फौलाद का था, अरे किसी के सामने अपना सर नहीं झुकाया, क्योंकि वो मर्द मराठों की औलाद था. कोणासमोर शिर नाही झुकवलं महाराज, आपला धर्म चेंज नाही केला. देश, देव आणि धर्माचं रक्षण आपल्याला करायचंय. पाचवी गोष्ट, गोमातेचे रक्षण करा, गो सेवा करा महाराज, गोमातेचं रक्षण करा. खरं आपल्या सरकारला खूप धन्यवाद द्यावं तेवढं कमी आहे. आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, श्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजित दादासाहेब पवार असतील, या सरकारला धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. का? आपल्या गोमातेला राज्यमाता हा दर्जा गोमातेला दिला, त्याच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. का गोमातेची सेवा करा महाराज. आता किती कत्तलखाने आहेत गोमाते, किती कत्तलखाने आहेत, चाळीस हजार कत्तलखाने आहेत. अरे दररोजची एक गाय कापली जात असेल तर दररोजचे किती कापले गाय जातात? चाळीस हजार गाई कापल्या जातात. आणि नुसता बोलणारा नाही महाराज, आम्ही आरवीला येऊन बघा गोशाळा आहे. एक पंधरा ऑगस्टला आमच्या घरात सुद्धा गोमातेवरती एक गोसेवक, माझा लहान भाऊ ओम, गोमातेची सेवा करायचा. फक्त पर्याय म्हणजे परिणाम काय झाला भाऊ एवढं एकच सांगतो. पापा पंधरा ऑगस्टला तो दररोज गोमातेची सेवा करायचा आणि सेवा करता करता जंगलात जायचा बरं का, पहाड जंगल. जंगलात गेल्यावरती काही मुलांनी त्याच्यावरती एक हल्ला केला. हल्ला त्याच्यावर असा काही वार झालेला आहे तो, पण मी तर खरंच म्हणतो त्यांनी त्यांनी जे काही पुण्य केलं असेल, त्यांनी जर ती काही गोमातेची सेवा केली असेल ना, आज तो सुरक्षित जिवंत घरी आहे. ही फक्त माझ्या गोमातेची कृपा आहे महाराज. का गोमाता चारण्यासाठी तो जंगलात गेलेला होता आणि जंगलात जाऊन त्यांनी वार केलेला आहे तो. पण चला असेल पुढं जी होईल ते शेवटी गोमातेच्या हातात आहे. पोरगा जिवंत आला. मी तर खरंच गोमातेला काय त्यांनी त्यांनी सेवा केली असेल, आज मुलगा जिवंत आहे. गोमातेची सेवा करा. गोशाळा आहे महाराज आमची, आम्ही नुसतं बोलत नाही. नाही तर बरेच महाराज लोक कीर्तनात बोलतात, भागवताचार्य काय सगळे बोलतात, बस गोमा की सेवा करो. महाराज त्यांच्या घरी गाय नाते, गोमातेची सेवा करा. आणि शेवटची सहावी गोष्ट, आपल्या मायबापाची सेवा करा. अरे आई नसते सांभाळणारी दैन, अरे असल्यावर कळत नाही, नसल्यावर मिळत नाही. अरे समुद्राची शाई आकाशाचा कागद, अरे साक्षात सरस्वती माता सुद्धा आईची उपकार लिहायला बसली ना तरी आईची उपकार लिहिता येणार नाही. का? स्वामी तिने जगाचा आई विना भिकारी. ए आई, आई, ए आई, तुला कशाची उपमा देऊ ग? आई तुला गुलाबाच्या फुलाची उपमा देऊ का? पण आई तुला गुलाबाच्या फुलाची सुद्धा उपमा देता येणार नाही. का? अगं गुलाबाचं फुल घ्यायला जावं, गुलाबाचं फुल घ्यायला जात असताना अगोदर काट्याशी संघर्ष करावा लागतो. काट्याशी संघर्ष केला त्यावेळेस ते गुलाबाचं फुल घ्यायला भेटतं. अगं आई तुझ्यापर्यंत येणेपर्यंत मला कसलाच संघर्ष करावा लागला नाही, तुला गुलाबाच्या फुलाची सुद्धा उपमा देता येणार नाही. आई, ए आई तुला सूर्याची उपमा देऊ का? पण आई तरी तुला सूर्याची उपमा देता येणार नाही. का? अगं उन्हाळ्याचे दिवस राहतात, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सूर्य वरून सगळ्यांवरती तापतो, पण आई आजपर्यंत तू कोणत्याच मुलावरती तापली नाही, तुला सूर्याची सुद्धा उपमा देता येणार नाही. उपमा, अरे मा म्हटल्याशिवाय उपमा नाव तयार होत नाही. आईला आपण कसलीच उपमा देऊ शकत नाही. आई ती आई असते. अरे आईला जेवढं प्राधान्य आहे ना तेवढंच बापाला द्या बरं का. अरे बापाला कधी कमी समजू नका. अरे आई घराचं मंगल आहे, बाप घराचं अस्तित्व आहे, पण त्या घरच्याच अस्तित्वाला आता विसरून जाते. अरे जो बाप पोरांना लहानपणी बोटाने चालायला शिकवतो आणि तेच पोरं बाप म्हातारा झाल्यावर ला-, पायाने लाता मारून बापाला हाकलतात. अरे असं का? बापाची किंमत ठेवा महाराज, बाप ते बाप राहतो या. अरे आई, आई जरी घराचं मंगल आहे पण बाप घराचं अस्तित्व आहे. बाप, बाप जोपर्यंत आहे ना तोपर्यंत एखाद्याची हिंमत होत नाही, नजर उठून सुद्धा हिंमत होत नाही महाराज की त्या घराकडे वाईट दृष्टीने बघायची. आज झालेली सेवा माऊलींच्या चरणी सेवा समर्पित करतो. आज हा नवरात्र उत्सव निमित्ताने हा आपला चालू असलेला आपला दरवर्षीप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह, माझं काहीतरी भाग्य समजतो ह्या वर्षीसुद्धा चौथ्या वर्षीसुद्धा मला या ठिकाणी कीर्तन करण्याची संधी. खरं आज एक दुःखाचा प्रसंग आहे महाराज. आज बाबा राहिले असते ना, बाबा राहिले असते ना निवृत्ती बुवा, बाबांनी खूप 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 माझं कौतुक केलं असतं. का? तर घनश्यामान माझ्यासमोर कीर्तन करतोय बुवा, बापाने डोक्यावर हात फिरवलं असतं. या ठिकाणी माझ्या आईसारखे प्रेम करणारे माझे दोघं काकू या ठिकाणी उपस्थित आहेत. जरी माझी दुसरी आजी वारली असेल पण पालन पोषण करणारी माझी आजी, माझ्या बापाला सुद्धा जी आईने जन्म दिला, पण अजून एक आई जिवंत आहे महाराज, ती आई पालन पोषण करणारी आई या ठिकाणी उपस्थित आहेत. माझे आईसारखे प्रेम करणारे माझे काकू आहेत, माझे निलेश काका, नितीन काका म्हात्रे खूप खूप आम्हाला खूप तर दुःखातून खूप सावरण्याचा प्रयत्न करतात महाराज कधी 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 कधी. खरं माझे काका निलेश काका, नितीन काका यांनी सांगितलं, घनश्याम तुला आज यावं लागेल म्हणे. म्हटलं चालेल काका, तुमची आज्ञा. आणि खरं बरेच महाराज लोक महाराष्ट्रात असे असतील, त्यांची इच्छा असेल पापांनी कीर्तनात पखवाज वाजवावा, बऱ्याच महाराज लोकांची अशी इच्छा राहते, पण मी खरंच काहीतरी पुण्य केलं असेल, आज माझं पापांनी तिसरं का चौथं कीर्तन वाजवलेलं आहे. खरं पापांच्या चरणी मी साष्टांग दंडवत घालतो. आज पापासुद्धा उपस्थित आहेत, सगळ्यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. झालेली कीर्तनरूपी सेवा भगवान परमात्माच्या चरणी सेवा समर्पित करतो. झालेली कीर्तनरूपी सेवा माऊली ज्ञानोबाराय चरणी यांच्या चरणी सेवा समर्पित करतो. झालेली कीर्तनरूपी सेवा गुरुवर्य मृदुंगाचे महावीर वाचणारे गुरुवर्य एकनाथजी महाराज कोष्टी पापांच्या चरणी सेवा समर्पित करतो. गुरुवर्य नामदेवजी महाराज लबडे यांच्या चरणी सेवा समर्पित करतो. माझे वडील वासुदेवजी महाराज आर्वीकर यांच्या चरणी सेवा समर्पित करतो. माझे बाबा वैकुंठवासी निवृत्ती बाबा म्हात्रे बाबांच्या चरणी सेवा समर्पित करतो. माझी आजी आजोबा आई वडील यांच्या चरणी गुरुजनांच्या चरणी सेवा समर्पित करतो. सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर
ईश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम.
सगळ्यांनी हाताने टाळी वाजवा, मुखाने भजन करा.
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. तुकाराम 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 तुकाराम.
जय जय विठ्ठल जय
जय जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिलेले कुरे वेडे वाकडे उत्तरे. हा नाही उच्चारिला अधिकार म्या बोला.
क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गावदेवी माते.
जय रामकृष्ण हरी. अखंड हरिनाम सप्ताह, नवरात्र महोत्सव आणि.
आणि या नवरात्र महोत्सवाचा आजचा पाचवा दिवस आहे आणि या पाचव्या दिवसाची सेवा हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर महाराज घनश्याम महाराज आर्वीकर म्हणजे आपल्या वासुदेव महाराजांचे सुपुत्र, आणि त्यांनी इथे येऊन उत्कृष्ट अशी कीर्तनाची सेवा केली आणि त्याबद्दल मंडळ त्यांचा आभारी आहे. आता उद्याचे कार्यक्रम, उद्या सकाळी चार ते सहा काकड आरती होईल, त्याच्यानंतर पाच ते सहा प्रवचनाची सेवा होईल. प्रवचनकार हरिभक्तीपरायण प्र प्रमोद महाराज भोईर उंबार्ली यांचं प्रवचन होणार आहे. तदनंतर हरिपाठ होईल आळंदीकर मंडळीचा आणि त्याच्यानंतर आठ ते दहा कीर्तनाची सेवा हरिभक्तीपरायण अर्जुन महाराज सर्जने कल्याण यांची कीर्तनाची सेवा होईल. या सर्वांची सर्वांनी नोंद घ्यायची आहे, जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं आहे.